स्वच्छतेचासंदेश देणाऱ्या संत गाडगेबाबा महाराज यांची पुण्यतिथी मोडनिंब येथे साजरी करण्यात आली. संत रोहिदास महाराज मंदिरात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत गाडगेबाबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी टाळ मृदुंगाच्या गजरात संत गाडगेबाबांच्या प्रतिमेवरती पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, माजी सरपंच बाबूराव सुर्वे, उपसरपंच अमित कोळी, ग्रामपंचायत सदस्य कुरण गिड्डे, बालाजी पाटील, सोमनाथ माळी, शिवसेनेचे दीपक सुर्वे, सदस्य प्रतिनिधी अतुल गाडे, किरण खडके, सावता वाघमारे, किरण तोडकरी, राजेश निंबाळकर, शीतल महाडिक. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी स्पेशल मच्छी हाऊस. मोडनिंब शहरात प्रथमच फक्त नव्याण्णव रुपयात पोट भरून जेवण, पार्सल सुविधा उपलब्ध. बैल बाजार मार्केट यार्ड, मोडनिंब. ऑर्डरसाठी संपर्क ब्याऐंशी झिरो आठ एकोणीस एक्कावन्न पंचावन्न. उमेश शिंदे आदींसह मोडनिंब परिसरातील परीट बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना भोजनदान करण्यात आले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी समाज बांधवांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.